अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली माझी माऊली.
ओबीसी संघटना ज्या आहेत जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्रित करतो आणि जिल्हा समन्वयक समिती असं स्थापन करण्यात आलेली आहे आणि या जिल्हा समन्वयक समितीमार्फत कॅन्डिडेट निवडणं आणि त्याच्याचबरोबर प्रचार करणं असा अनेक जिल्ह्यांमधला भाग चालला आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस जो महाराष्ट्रातला आदिवासी विभाग जो आहे, जो विखुरलेला आहे, एकत्र कधी आला नाही, त्याला मागच्या दोन महिन्यामध्ये आम्ही असं एकत्र करत आज चोपड्याला असणारी पहिली आदिवासी सत्ता संपादन परिषद त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सामाजिक दृष्टिकोनातून जो वंचित आहे, आदिवासी आहे, ओबीसी आहे, यांना एकत्र करत वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या इलेक्शन्स त्या ठिकाणी उभा राहणार आहे. जरांगे पाटील यांचा इश्यू शासनाने सोडवला नाही आणि म्हणून तो आता कली कळीचा मुद्दा झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मराठा समाजाची मागणी आहे. या मागणीवरती राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही, परंतु ओबीसी संघटनांनी जी भूमिका घेतलेली आहे, ओबीसी समूहाने जी भूमिका घेतलेली आहे ती म्हणजे की ओबीसीच्या कोट्यातून मराठा समाज यांना आरक्षण देता कामा नये.
अशी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. मी असं म्हणेन की शरद पवार यांनी रत्नागिरीच्या सभेमध्ये जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे आणि ती मान्य केली पाहिजे असं त्या ठिकाणी म्हणाले आणि याचाच अर्थ त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्यता दिली अशी असणारी परिस्थिती आहे किंवा पाठिंबा दिला अशी परिस्थिती आहे किंवा तीच भूमिका एन सी पीची आहे असं त्या ठिकाणी जाहीर होत आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी आहे की ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे, त्यामध्ये इतर कोणाचा समावेश होता कामा नये. सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी वेगळं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, परंतु ओबीसीतून आरक्षण देऊ नये ही आमची असणारी भूमिका आहे. महाराष्ट्राचं इलेक्श इलेक्शन मला असं या ठिकाणी दिसतंय ते म्हणजे आरक्षणाचा मुद्दा हा महत्त्वाचा होत चाललाय अशी परिस्थिती आहे आणि याच्यावरतीच अवतीभोवती इलेक्शन लढल्या जाईल अशी परिस्थिती आहे. सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा आहे, महागाईचा आहे किंवा शेतीमध्ये जे पिकवलं जातं त्याला आधार किमती मिळाल्या पाहिजेत किंवा आधार किमतीचं अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा स्वरूपाचे असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठेतरी मागे पडताना त्या ठिकाणी दिसत आहेत किंवा ते तेवढ्याच मोठ्या प्रमाणात चर्चेला जात नाही अशी परिस्थिती आहे. आघाड्यांचं राजकारण हे चालत राहील.
परंतु एका मुद्द्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, भारतीय जनता पक्ष हे एका मुद्द्यावरती कॉमन आहेत आणि ते म्हणजे आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावरती हे चारही पक्ष एक आहेत अशी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी आरक्षण हे राहील याच्यासाठी लढा देईल, इलेक्शनमध्ये सुद्धा देईल, रस्त्यावरतीही देईल. आणि आरक्षण वाचवण्याचं धोरण त्या ठिकाणी घेणार. यावेळेचं जे पोलरायझेशन होईल इलेक्शनचं ते सामाजिक दृष्टिकोनातून पोलरायझेशन होईल असं मला वाटतंय. आणि ते म्हणजे आरक्षणावरनं पोलरायझेशन होणार. ज्यांना आरक्षण मिळतंय ते एका बाजूला आणि ज्यांनी डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आरक्षण संपलं पाहिजे अशी जी भूमिका घेतलेली आहे ते एका बाजूला राहतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे ओबीसी हा जो फॅक्टर आहे तो आरक्षण वाचलं पाहिजे ह्याचं नेतृत्व करणार आणि मराठा समाज जो आहे तो आरक्षण विरोधी यांचं नेतृत्व करणार अशी परिस्थिती एकंदरीत दिसते. त्याच्यामुळे सोशली असं म्हटलं तर हे इलेक्शन पोलरायझेशनचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि त्याच्याचवरती अवतीभोवती फिरेल अशी परिस्थिती आहे. माझं निवेदन संपलं, आपण आता विचारा.
साहेब, आपण भुसावळमध्ये आलेला आहात. भुसावळची विधानसभेची जागा कशी असेल, कोणाला दिली जाईल?
आम्ही आम्हीच येणार जाणार.
कोणाला देण्यात? आम्ही कुठल्या आघाडीमध्ये नाही, कुठल्या बिघाडीमध्ये नाही आहोत.
उमेदवार कोण असेल काय?
आम्हीच स्वतः आघाडी जास्त उभी करतो.
मी तुम्हाला आधी विचारलं की भुसावळची उमेदवारी जागा कोणाला असेल की ते चर्चा झाली.
कोणाला मग तुमचा प्रश्नाचा रोख मला कळला नाही आहे.
उम
आम्ही असणारा काँग्रेसच्या आघाडीमध्ये पण नाही आहोत आणि आम्ही असणारा बी जे पीच्या आघाडीमध्ये सुद्धा नाही आहोत.
उमेदवार म्हणून कोण असेल?
त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नाचा रोख काय आहे तोच आम्हाला कळायला मार्ग नाही आहे.
भुसावळ विधानसभासाठी उमेदवारी वंचिततर्फे कोण
विधानसभाची उमेदवार कोण असेल?
ते असं जो कोणी उमेदवार असेल तो आपल्याला कळेल, काळजी करू नका.
असणार?
त्याच्यामध्ये उमेदवार राहणार एवढं निश्चित सांगतो.
सर, लोकसभा लोकसभा
रावेर यावलकडचं या ठिकाणी जाहीर झालं.
हां, जिथे आम्हाला जाहीर करायचे तिथे आम्ही केलेलं आहे.
निवडणूक
जिथे जाहीर करायचं आहे तिथे आम्ही आता हळूहळू जाहीर करत राहू.
सर, एक एक प्रश्न आहे सर. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पूर्ण अठ्ठेचाळीस जागा पैकी काही पस्तीस उमेदवार दिले होते. सात ठिकाणी तुम्ही इतरांना पाठिंबा दिला होता. मग तुमची नेमकी
सात नाही, तीन ठिकाणी आम्ही फक्त पाठिंबा दिला होता.
अच्छा सर, पण तुम्ही महाविकास आघाडीच्या विरोधात बोलता पवारांच्या, पण तुम्ही बारामतीमधून तर सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला होता.
हो, कारण का त्यांनी पाठिंबा मागितला होता.
मग ती भूमिका कुठेतरी स्पष्ट होत नाहीये वंचित.
प्रश्न असा आहे, एक एक लक्षात घ्या की पवारांच्या विरोधात बोलण्यापेक्षा आम्ही एन सी पीच्या विरोधात बोलतो.
पवार म्हणजे
मी इक्वेट नका करू त्याच्यामध्ये. माझं N C P N C P आणि पवार, पवार आणि एन सी पी असं नाही.
नाही, पवार म्हणजे नाही, त्याच्यामुळे थोडा संभ्रम होतोय तो.
त्याच्यामुळे एन सी पीवरती N C P N C P party जी आहे त्यांच्यावर त्यांच्या ह्याच्यावरती भूमिकेवरती आम्ही केलं. जे पाठिंबा आम्ही असणारं दिलं ते एक असणारं शाहू महाराज हे असणारं सगळ्यांनाच इथं असणारं सन्मान्य कुटुंब आहे आणि त्यांच्यामधलं बऱ्याच वर्षानंतर उभं राहते आणि म्हणून लोकसभेमध्ये शाहू महाराज कुटुंबातलं कोणीही उभं राहत असेल तर पराजय होऊ नये, पहिल्यांदाच उभं राहते, त्याच्यामुळे असं ते विजयी झाले पाहिजेत असं मी त्या ठिकाणी पाहिलं. नागपूरची जागा जी होती ती काँग्रेसने स्वतःहून आम्हाला पाठिंबा द्या असं जाहीर केलं होतं आणि एन सी पीने बारामतीची जी जागा आहे ती जरा थोडीशी आमची प्रेस्टीज आहे, तेव्हा आम्हाला पाठिंबा दिला तर अधिक चांगलं होईल. एकोमोडेशनचं असणारं हे जे राजकारण आहे हे मला वाटतं चालत राहतं आणि त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही असणारं त्यांना पाठिंबा दिला.
सर, आपली जी एकूणच भूमिका आहे महाविकास आघाडीच्या विरोधात, पण मग एकीकडे आपली जी म्हणजे आपण एकला चालूची जी भूमिका आहे, कुठेतरी बीजेपीला हा फायदा होतोय आणि बीजेपीसाठी हे सगळं घडून येतंय असा जो आरोप होतोय, कसं बघता आपण याच्याकडे?
असं आहे, माझं म्हणणं असं आहे की माझं म्हणणं असं आहे की मागच्या ह्याच्यामध्ये लोकसभेमध्ये काँग्रेसला फायदा झाला, मग तुम्ही आम्ही काँग्रेसची बी टीम आहोत असं का नाही म्हणत?
शेवटी कुठेतरी आपण इंटेलेक्च्युअली ऑनेस्ट असलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतंय. तुम्ही पत्रकार इंटेलेक्च्युअली ऑनेस्ट नाही आहात. कारण बी जे पीला ज्यावेळेस फाय ज्यावेळेस काँग्रेस एन सी पीला नुकसान झालं आमच्या उभ्या राहणारं, त्यावेळेस तुम्ही असताना आम्ही बी जे पीचे बी टीम आहोत असं म्हणालो.
नाही सर, असं
मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेस एन सी पीला म्हणजे काँग्रेस एन सी पी आणि उबाठाला फायदा झाला, त्यावेळेस तुम्ही का म्हणत नाही की आम्ही असताना काँग्रेस बी आणि यांची बी टीम आहोत म्हणून? तुम्ही इंटेलेक्च्युअली ऑनेस्ट नाही आहात. ते तेही आंदोलन चालू आहे.
म्हणजे त्यांचे जे आमदार आहेत नरहरी झिरवळ, ते स्वतः आता मंत्रालयाबाहेर आंदोलन करतायत की धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देऊ नये. आपली काय भूमिका आहे?
सरकार बघून घेईल त्याच्यावरती. आम्ही काही सरकार नाही आहोत. ज्या दिवशी आम्ही सरकारमध्ये जाऊ त्या दिवशी आम्हाला त्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं लागेल, त्याच्या अगोदर नाही.
वन नेशन बद्दल आता निवडणुकीचा निर्णय घेण्यात आला आहे, एक देश एक निवडणूक, आपण कसं बघताय, म्हणजे काय?
देशाला तोडणारी भूमिका आहे. माझं ट्विट जर त्यावेळेस आपण वाचलं असेल तर मी वन नेशन वन इलेक्शन याची पूर्णपणे चर्चा कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये झाली, त्याची तारीखही दिली होती आणि वर्षही दिलं होतं. कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीने वन नेशन वन इलेक्शन हे देशाच्या हिताचं नाही, पुढे जाऊन ते देशाच्या युनिटीला बाधा होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी रिजेक्ट केलेलं आहे. हे रिजेक्ट केलेलं पुन्हा भारतीय जनता पक्षानं आर एस एसनी लोकांवरती लादायचं ठरवलेलं आहे. त्यातून आम्ही असं म्हणतोय की देश विघटनेच्या मार्गावरती आहे असं त्या ठिकाणी आम्ही मानतोय.
साहेब, भाजपचे जे आमदार आहेत नितेश राणे, ते कायम असा प्रक्षोभक वक्तव्य करून कुठेतरी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो, सरकारचा त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि म्हणूनच ते असं वक्तव्य त्या ठिकाणी करू शकतात. लोक लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर आपण पाहिलं तर एकंदरीत बत्तीस ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये दंगली करण्याचा प्रयत्न झाला, दगडफेक झाली, मस्जिदींवरती झाली, लोकांमध्ये झाली. पण एकंदरीत असं दिसतंय की महाराष्ट्रातली जनता ही आता दंगल करण्याच्या मूडमध्ये नाही आणि म्हणून ज्यांनी कोणी केले त्याला फार प्रोत्साहन मिळालेलं नाही. दुर्दैवाने असं म्हणेन की काही अधिकारी जे आहेत हे नको तेवढं ह्या सरकारला फेवर करतात आहेत. त्यांची न्यूट्रलिटी जी राहिली पाहिजे ती न्यूट्रलिटी राहिलेली नाही आणि म्हणून अनेक जणांच्या कारवाई झाली आपल्याला या ठिकाणी दिसते. तेव्हा अधिकाऱ्यांच्या विरोधातली ही जी भाषा आहे ती मला आश्चर्यकारक नाही आहे. कारण शेवटी तुम्ही मला जर त्रास दिला असाल आणि उद्या मी सत्तेवरती आलो तर त्याचा वचपा मी काढणारच आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्याने स्वतःची न्यूट्रलिटी आणि कायद्याला धरून, पॉलिटिकल बॉस कोणी असेल त्यांनी कायद्याला धरून असणारा निर्णय घेतला पाहिजे अशी परिस्थिती आहे.
सध्या ज्या काही योजना अ, शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहेत, लाडकी बहीण असेल किंवा अशा अनेक योजना अ, सध्या पुढे आहेत, तुम्हाला काय वाटतं की याचा किती परिणाम होईल मतदारांवर?
ते लाडकी बहिणीची योजना कदाचित चालली असती असं मी म्हणेन, पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला पाडला काही असेल ते,
वाढला असं वाटतं तुम्हाला?
माझा अजूनही शंका आहे. कारण का मी मातीवरती पुतळ्यांची उद्घाटनं केलेली आहेत. एवढे दिवस पावसाळे झाले पण ती माती गळली नाही आणि ते पुतळे पडलेले नाहीत. हा तर मेटलचा पुतळा आहे.
मग शंका का उपस्थित होते तुम्हाला?
मला शंका उपस्थित होते की माती माती मातीच्या ढिगाऱ्यावरती जिथे आम्ही पुतळे बसवले आज वर्ष वीस वर्ष झाली तरी ते तसेच्या तसेच आहेत आणि हा मेटलचा असणारा पुतळा हा पडतोय.
पण मग कोण पाडू शकतं? कारण सरकार तर स्वतःच्या विरोधामध्ये करणार नाही, कोण पाडू शकतं आपण?
महाविकास आघाडी.
माहीत आता कोणी कोणी म्हणून तर मी म्हटलं त्याचं चौकशी केली पाहिजे की पुतळा कोणी पाडला म्हणून तो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की लाडकी बहीण पाठीमागे राहिली आणि शिवाजी महाराज फोरफ्रंटवरती आले अशी परिस्थिती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.